Update India T V, हर खबर सच्चाई की.
गटनेतेपदी शिंदे सेनेचे सुधीर सातपुते यांची निवड, उपाध्यक्ष पदाचा विषय लागला मार्गी. भद्रावती नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस करिता आटोपलेल्या रंगतदार लढतीत लोकसभा संघटक मुकेश जीवतोडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाने चमकदार कामगिरी करत माजी उपाध्यक्ष प्रफुल्ल चटके यांना नगराध्यक्षपदी निवडून आणले. मात्र सदस्य संख्या बाराच असल्याने तीन सदस्यांची जुळवाजुळव अतिशय महत्त्वाची होती. बहुमताचा आकडा पार करण्यासाठी भारतीय जनता पक्ष दोन सदस्य, अपक्ष एक व बी एस पी एक व शिंदे सेना बारा असे संख्याबळ मिळवण्यात शिंदे गट यशस्वी ठरला आहे. सलग निवडणूक जिंकणारे सुधीर सातपुते व ज्येष्ठ सदस्या सौ रेखा भाऊराव कुटमाटे या दोन प्रमुख उल्लेखनीय नावांपैकी उच्च शिक्षित व नगरपालिकेचा दीर्घ अनुभव असणारे सुधीर सातपुते यांना सर्वानुमते गटनेतेपदी निवडण्यात आल्याने नगरपरिषद भद्रावतीचे पुढील उपाध्यक्ष म्हणून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असे बोलले जात आहे. गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल शिवसैनिकांसह समाजातील सर्व घटकातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. अपडेट इंडिया प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.